मित्रांनो, मराठी मालिका विश्वामध्ये नुकताच एक मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली. मालिकेचे पंधरा एपिसोडही नीट झाले नाही तर या मालिकेतील दोन कलाकारांना मालिकेमधून काढून टाकण्यात आलं असल्याचं समजलेलं आहे. चला तर पाहूया कोणती आहे ती मालिका व काय आहे सविस्तर बातमी. तर कलर्स मराठी वाहिनीवरती नुकताच अशोक मामा ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेमध्ये भूमिका साकारणाऱ्या दोन कलाकारांनी मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. या मालिकेमध्ये अशोक सराफ यांच्या मुलाची व सुनेची भूमिका साकारणारे कलाकार आशिष कुलकर्णी व चैताली गुप्ते यांनी मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. त्यांना या मालिकेच्या कथानकामुळे चालू मालिका सोडावी लागलेली आहे. मालिकेमध्ये अशोक सराफ यांच्या मुलाचे व सुनेचे अपघाती निधन दाखवण्यात येणार आहे. त्यामुळेच त्यांचा मालिकेनंतरचा प्रवास संपलेला आहे. मालिका सुरू होऊन पंधरा दिवसही झाले नाही तर असे दुःखद ट्विस्ट आम्हाला दाखवू नका असं मालिकेचे चाहते म्हणतायत. तर मित्रांनो, तुम्ही अशोक मामा ही नवी मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.